हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 6वा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. 20 ते 23 हे श्लोक आपण एकत्रितरित्या वाचत आहोत. त्याचं तात्पर्य आज आपण दुसऱ्या पॅरेग्राफपासून वाचायला सुरुवात करणार आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
निर्वाण किंवा भौतिक अंतानंतर आध्यात्मिक क्रियांची किंवा कृष्ण भावना म्हटल्या जाणाऱ्या भगवत सेवेची अभिव्यक्ती होते. तर इथे काय म्हटलं आहे की निर्वाण झाला आहे. तर निर्वाण म्हणजे काय? भौतिक अंत. भौतिक अंत म्हणजे काय आहे? तो शारीरिक स्तरावर नाहीये, आता आत्मा स्तरावर जगतो आहे. तर आत्मा स्तरावर तो आध्यात्मिक क्रिया करतो, म्हणजेच तो काय करतो? कृष्ण भावना भावित क्रिया करतो, म्हणजेच भगवान श्रीकृष्णांच्या प्रसन्नतेसाठी कार्य करतो आहे, त्याला आध्यात्मिक क्रिया म्हटल्या जातात. तर यामध्ये काय आहे? भगवत सेवेची अभिव्यक्ती होते, भगवत सेवा त्याच्याकडून सुरू होते. श्रीमद भागवताच्या शब्दांत स्वरूपेण व्यवस्थिती, अर्थात आत्म्याचे हेच वास्तविक जीवन आहे. तर हा जो आत्मा आहे त्याने काय, जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्य दास. तर हेच आहे भगवंतांचा दास म्हणून भगवंतांच्या आज्ञानुसार कार्य करणं हेच आत्म्याचं वास्तविक खरं जीवन आहे. <clears throat> भौतिक दोषांमुळे दूषित झालेल्या आध्यात्मिक जीवनाच्या अवस्थेला माया असे म्हणतात. तर मायेत असणं म्हणजे काय? शारीरिक स्तरावर असणं. तर कसा आहे हा मनुष्य? शारीरिक स्तरावर आहे, भौतिक दोषामुळे तो दूषित झाला आहे. तर खरं तर जीव आहे तो आध्यात्मिक आहे, जीव हा आत्मा आहे, पण तो काय झाला आहे? या शरीराच्या म्हणजे मी हे शरीर आहे असं मानतो आहे, त्यामुळे तो मायेत अडकतो आहे, मायेत असतो असं म्हटलं जातं. <clears throat> या भौतिक विषयांपासून मुक्त होणे म्हणजे जीवाच्या मूळ शाश्वत स्वरूपाचा विनाश नव्हे. तर हे जे भौतिक विषय आहे, भौतिक विषय काय आहे की मी शरीर आहे आणि मी इंद्रिय तृप्ती करत राहणार. तर हे काय आहे? हा मनुष्य भौतिक विषयात अडकलेला आहे, पण यातनं तो मुक्त होतो आहे. म्हणजेच काय, तो आता भौतिक इंद्रिय तृप्तीपासून मुक्त होतो आहे. तर म्हणजे जीवाच्या मूळ शाश्वत स्वरूपाचा विनाश होतो असं आहे का? नाही.
तो मनुष्य फक्त जाणतो आहे की मी शरीर नाहीये, मी आत्मा आहे. आणि तो आत्मा स्तरावर जगतो तेव्हा काय होतं, त्याचं जे आत्म्याचं स्वरूप आहे, जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्य दास, मी भगवंतांचा दास आहे आणि हे तो जाणतोय आणि आत्मा म्हणून त्याचं अस्तित्व कायम राहणार आहे. असं नाहीये की तो जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रातून मुक्त झाला तर तो आत्मा म्हणून नष्ट होतो, आत्मा हे त्याचं अस्तित्व नष्ट होतं, असं नाहीये. आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे आत्मा हा कसा आहे, शाश्वत आहे. आणि <clears throat> तो काय आहे, कुठेही असला, या भौतिक जगतात असला किंवा आध्यात्मिक जगतातही असला तरी हा आत्मा भगवंतांचा नित्य दास राहतो. या गोष्टीचा स्वीकार पतंजलींनी कैवलम स्वरूप प्रतिष्ठा वा चिती शक्ती रीती या शब्दात केला आहे. ही चिती शक्ती किंवा दिव्य आनंद म्हणजेच वास्तविक जीवन आहे. तर जेव्हा मनुष्य आपल्या स्वरूप स्थितीत स्थित होतो, म्हणजेच काय, आत्मास्तरावर जगायला लागतो आणि भगवंतांच्या दिव्य अशी जी आध्यात्मिक चित शक्ती आहे तिचा आश्रय घेतो, तेव्हा काय आहे, तो भगवंतांची सेवा करून भगवत सेवेचा आनंद प्राप्त करतो. तर हे दिव्य आनंद हे काय आहे, वास्तविक जीवन आहे. वेदांत सूत्रांमध्ये 1.1.12 याला आनंदमयोभ्यासात म्हणून पुष्टी देण्यात आली आहे. तर काय म्हटलं आहे की हा स्वाभाविक दिव्य आनंद म्हणजेच योगाचे अंतिम ध्येय आहे. तर हा योगी कसा आनंद प्राप्त करतो आहे हे इथे जे या श्लोकांमध्ये सांगितलं आहे तसा तो दिव्य आनंद प्राप्त करतो आहे. तर हेच योग्याचं अंतिम ध्येय आहे. आणि हा दिव्य आनंद भक्तियोगाच्या आचरणाने सहज साध्य होतो. भक्तियोगाचे विस्तृत वर्णन भगवद्गीतेच्या 7व्या अध्यायात करण्यात येईल. त्या प्रभुपाद समजावतायत की भक्तियोगामध्ये भक्त आहे तो भगवान श्रीकृष्णांची जी दिव्य आध्यात्मिक शक्ती आहे तिचा आश्रय घेतो आणि भक्ती करतो आणि दिव्य आनंद प्राप्त करतो. तर हे सगळं वर्णन आपण 7व्या अध्यायापासून आज 7व्या अध्यायामध्ये वाचणार आहोत. पुढचं नवीन पॅरेग्राफमध्ये वाचूया आता. या अध्यायामध्ये वर्णन केल्याप्रमाणे योग पद्धतीमध्ये संप्रज्ञात समाधी आणि असंप्रज्ञात समाधी असे समाधीचे दोन प्रकार आहेत.
जेव्हा मनुष्य विविध तात्विक अन्वेषणांनी दिव्य स्थितीमध्ये स्थित होतो तेव्हा त्याने संप्रज्ञात समाधी प्राप्त केल्याचे म्हटले जाते. असंप्रज्ञात समाधीमध्ये सांसारिक आनंदाशी मुळीच संबंध राहत नाही, कारण या अवस्थेत मनुष्य इंद्रियांपासून प्राप्त होणाऱ्या सर्व प्रकारच्या सुखांच्या पलीकडे गेलेला असतो. तर इथे जी योग पद्धती सांगितली आहे त्यात दोन प्रकारच्या समाधींचं वर्णन आहे. प्रभुपाद थोडीशी माहिती देत आहेत. सारांश रूपात काय आहे, संप्रज्ञात समाधी म्हणजे काय आहे, हा योगी आहे तो विविध तत्वज्ञानाचा आधी अभ्यास करतो आणि नंतर दिव्य स्थितीत प्राप्त करतो, म्हणजे दिव्य स्थितीत स्थित होतो. आणि असंप्रज्ञात समाधी म्हणजे काय आहे, यात योगी पूर्णपणे आत्मा स्तरावर असतो. <clears throat> पुढे वाचूया. योगी एकदा या दिव्य अवस्थेत स्थित झाला म्हणजे तो योगी त्यापासून कधीच विचलित होत नाही. तर असा व्यक्ती आहे तो या स्तरावर जेव्हा गेला आहे, दिव्य स्तरावर प्राप्त झाला आहे, तर मग <clears throat> कोणतीही इंद्रिय तृप्तीची वस्तू किंवा जीवनात येणारी एखादी दुःखमय परिस्थिती त्या योग्याला विचलित करत नाही. जोपर्यंत तो या स्थानाची प्राप्ती करीत नाही तोपर्यंत तो अयशस्वीच राहतो. तर जिथपर्यंत तो पूर्णपणे योगयुक्त होत नाही तिथपर्यंत तो अयशस्वी आहे. विविध प्रकारच्या इंद्रिय तृप्तींनी युक्त आजचा तथाकथित योगाभ्यास म्हणजे विपर्यासच आहे. तर आजकाल जे लोक म्हणतात की आम्ही पण योगा करतो, हा, तर तो कसा आहे, तथाकथित सांगतायत ते आम्ही योगाभ्यास करतोय, पण तो खरा योगाभ्यास नाहीये. विपर्यास म्हणजे काय आहे, खऱ्या ह्या अष्टांग योग ध्यान योगाच्या विरुद्धच ते करत आहेत. तर त्यामध्ये काय करत आहेत ते, संभोग आणि मद्यपान करण्यात मग्न असलेला योगी म्हणजे एक थट्टाच आहे. तर त्यांना काय वाटतं की आम्ही एका बाजूला संभोग करत राहू, मद्यपान करत राहू आणि एका बाजूला या अष्टांग योगाच्या योगाभ्यासाच्या क्लासलाही जाऊ आणि आम्ही योगी बनू. तर ही काय आहे, एक थट्टाच आहे, असं होणं नाही. <clears throat> योग साधनेतील सिद्धीकडे जे योगी आकर्षित होतात ते सुद्धा योगामध्ये पूर्णपणे स्थित नसतात.
जर योगीजन योगाच्या उपफळांनी आकर्षिले गेले तर या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे ते पूर्ण अवस्था प्राप्त करू शकत नाहीत. तर आता प्रभुपाद आणखीन एक इथे मुद्दा समजवत आहेत की जेव्हा व्यक्ती योग साधना करतो, ध्यान करतो, त्यावेळी काय आहे, त्याला काहीतरी सिद्धी प्राप्त होत असते. पण जर त्यांनी खरं तर योगाचं ध्येय काय आहे, मी आत्मा आहे, योगी जाणतो आणि मला हृदयातील परमात्म्यावर माझं ध्यान केंद्रित करायचं आहे, हे करतो आहे. पण त्या काळातच जर त्याला सिद्धी प्राप्त झाली आणि त्याच्याच मध्ये तो जर आकर्षित झाला त्या सिद्धीप्रती, तर तो योगामध्ये पूर्णपणे स्थित नाहीये. म्हणजे हे काय आहे, सिद्धी हे योगाचं उपफळ आहे. तर असा जर या उपफळाकडे कोणी आकर्षित झाला तर तो पूर्ण अवस्था प्राप्त करू शकत नाही. म्हणून ज्या व्यक्ती आसनांच्या कसरतीच्या प्रदर्शनात किंवा सिद्धिप्राप्तीच्या मागे लागल्या आहेत त्यांनी जाणले पाहिजे की या प्रकारे त्यांनी योग अभ्यासाचा उद्देश गमावला आहे. तर इथे प्रभुपाद समजवतायत की असे हे जे लोक आहेत, जे व्यक्ती आहेत, जे आसनाच्या कसरतीच्या प्रदर्शनात किंवा सिद्धी प्राप्त करण्याच्या मागे लागले आहेत, त्यांनी जाणलं पाहिजे की या प्रकारे त्यांनी योगाभ्यासाचा उद्देश गमावला आहे. तर योगाभ्यासाचा उद्देश काय आहे? मी आत्मा आहे हे जाणून हृदयातल्या परमात्म्यावर ध्यान केंद्रित करणं, परमात्म्याचा साक्षात्कार करणं. पण ह्यांचं काय आहे, ह्यांनी ध्येयच, उद्देशच गमावला आहे आणि हे दुसऱ्याच गोष्टींमध्ये गुंतलेले आहेत.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. तर उरलेलं तात्पर्य आपण उद्याच्या भागात वाचणार आहोत. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.